संदर्भात संभ्रम निर्माण करण्याचा राजकीय पक्षांचा प्रयत्न. या संदर्भात प्रतिज्ञापत्र सादर करा किंवा देशाची माफी मागा, निवडणूक आयोगाची स्पष्टोक्ती. महाराष्ट्रासंदर्भातल्या आरोपांबाबत एकाही मतदाराचं नाव पुराव्यासह मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे आलेलं नाही असं सांगत शेवटच्या तासातल्या वाढीव मतदानाच्या आरोपांचं आयोगानं केलं खंडन. निवडणूक आयोगासाठी सर्व पक्ष समान असून आपल्या संविधानिक कर्तव्यापासून आयोग ढळणार नाही, मुख्य निवडणूक आयुक्तांची स्पष्टोक्ती. कोणत्याही पुराव्याशिवाय मतचोरीसारख्या अयोग्य शब्दांचा वापर योग्य नाही असं बजावत हा भारताच्या संविधानाचा अपमान असल्याची मुख्य निवडणूक आयुक्तांची प्रतिक्रिया. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारे पहिले भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचं मायदेशी आगमन, दिल्ली विमानतळावर झालं जल्लोषात स्वागत. दिल्लीवासियांना वाहतूक सुविधा प्रदान करणाऱ्या द्वारका एक्सप्रेस वेच्या दिल्ली टप्प्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते उद्घाटन. सरन्यायाधीश पद म्हणजेच समाजाची आणि देशाची सेवा करण्याची संधी असल्याची सरन्यायाधीशांनी व्यक्त केली भावना. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापूर जिल्ह्यात 1348 सदनिकांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरण. सोलापुरात IT पार्कच्या उभारणीची केली घोषणा. जम्मू काश्मीरच्या कठुआ जिल्ह्यात झालेल्या ढगफुटीमुळे 7 जणांचा मृत्यू, रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्गाचं नुकसान. आणि राज्यात ठिकठिकाणी पावसामुळे जनजीवन विस्कळीत, शेती पिकांचं मोठं नुकसान. येत्या 21 तारखेपर्यंत राज्याला अतिवृष्टीचा हवामान विभागाचा इशारा.